सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी RPIचे तालुका अध्यक्ष रमेश पाईकराव आपल्यासोबत आहेत. रमेश भाऊ, काही दिवसांपूर्वी महायुतीचे मुख्य नेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की ज्यांची संख्या जास्त त्यांना जास्तीत जास्त जागा.
नाही, बरोबर आहे. कालच्या आपण बघितलं असेल कोणत्या तरी चॅनलवरती, मी सुद्धा टीव्हीवरती बघितलं की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. म्हणजे त्यांचे जे निवडून गेलेले नगरसेवक आहे, स्टँडिंग ज्याला आपण नगरसेवक म्हणतो, म्हणजे 80-82 जे काही त्यांचे असतील ते, आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांचे जे काही असतील ते, शिंदे गटाचे जे काही निवडून गेलेले असतील ते. आमचा प्रश्न हाच आहे की साहेब, जर तुम्ही तुमच्या जागा दावा करत असाल तर महायुतीमध्ये रिपब्लिकन पक्ष म्हणजे काय? रिपब्लिकन पक्षाला जागा सोडणार आहात की नाही? आणि ज्याप्रमाणे आपण स्टँडिंग नगरसेवक बोलत आहात तर 3-4 वर्ष नगरसेवकच नाहीत, निवडणुकाच नाहीत, महानगरपालिकेच्या नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये नाहीत. मग स्टँडिंग नगरसेवक हा ठरतो कसा काय? 3-4 वर्ष आपण त्या महानगरपालिकेची निवडणूकच लढलेली नाही. मग रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी काही गोट्या खेळायच्या का राजकारणामध्ये? आम्ही काही ते गोट्या खेळायला आलेलो आहोत का? तुमचे पदाधिकारी नगरसेवक म्हणून आमच्या मतावरती निवडून जातील. आम्हीही सहमत आहोत आदरणीय देवेंद्र, जिसकी जितनी संख्या भारी उसकी इतनी हिस्सेदारी. मग संख्येच्या अनुसार जर ठरवायचं झालं तर ह्या गोरेगावमध्ये, ह्या मुंबईमध्ये दलित समाजाचं जे मतदान आहे, ज्या मतदानावरती तुम्ही निवडून जाता त्या मतदानाच्या आधारे सीट ठरवायला पाहिजे.
मित्रपक्ष म्हणून तुमचं गोरेगाव विधानसभेतर्फे काय मागणी आहे काय?
रिपब्लिकन पक्ष सातत्यानं जनतेचे प्रश्न मांडत आलेला आहे सातत्यपूर्ण, आणि रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून जे जे काही प्रश्न आहेत त्याला मांडत मांडत रिपब्लिकन पक्ष आज गोरेगावच्या घराघरात पोहोचलेला आहे. आणि ज्याप्रमाणे आमच्या महायुतीचे मित्रपक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी अजित पवारांचा गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट, या गटाप्रमाणेच आमचेही कार्यकर्ते, मग माझ्यासोबत आता रिपब्लिकन पक्षाचे वार्ड अध्यक्ष लखन पाईकराव आहेत, माझे सर्व वार्ड अध्यक्ष, तालुका पदाधिकारी हे मोठ्या जोमाने रिपब्लिकन पक्ष हा घराघरात पोचवत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज आमचा रिपब्लिकन पक्ष जनआंदोलनाद्वारे घराघरात पोचल्याने आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
परंतु जर पक्षप्रमुखांनी म्हणजेच आठवले साहेबांनी जर काय भूमिका वेगळी घेतली किंवा आता महायुती म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे इथे याच प्रभागात 54मध्ये 3-3 पक्ष दावा करतात की आम्हाला सीट भेटणार, आम्हाला उभं राहायचं आहे, तर मग त्यावेळेस तुमची भूमिका काय?
नाही, नक्कीच ज्याप्रमाणे तुमचा प्रश्न आहे बरोबर आहे की महायुतीमध्ये जर जागा मिळाल्या नाही,
शिंदे गट म्हणणार मला पाहिजे, भाजप म्हणतं आम्हाला पाहिजे.
नाही, काल आमची रिपब्लिकन पक्षाची मुंबई प्रदेशची जी बैठक झाली त्यामध्ये स्पष्ट रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी आदेश दिलेले आहेत की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे आणि विजयाचा गुलाल हा रिपब्लिकन पक्षाने उधळायचाच आहे. मग तो महायुतीच्या माध्यमातून असेल किंवा स्वबळावरती असेल, परंतु ह्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष हा कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. महायुतीकडे माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी 25 ते 30 जागा मागितलेल्या आहेत आणि आम्हालाही आदेश दिलेले आहेत की जर महायुतीने कानाडोळा रिपब्लिकन पक्षाकडे केला तर आपलं भीमसैनिकीची भीमशक्तीची वज्रमूठ रिपब्लिकन जनशक्ती ही कोणत्याही मैदानात उतरण्यास सज्ज आहे.
म्हणजे साधारणतः आठवले साहेबांनी कोणत्या जागा मागितल्या आहे? 25 जागा तुम्ही ज्या प्रकारे म्हणतात त्या मुंबई शहरातल्या घाटकोपर असतो, गोरेगाव असतो,
रिपब्लिकन पक्षाची जी आमची रिपब्लिकन पक्षाची आमची जी कोर कमिटी आहे, ज्या बैठका होतात त्या बैठकामध्ये रिपब्लिकन पक्षाने सर्वे केलेला आहे.
कांदिवली आहे.
रिपब्लिकन पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, महाराष्ट्राचे सरचिटणीस आहेत आणि मुंबईचे जी काही कार्यकारिणी आहे त्यांनी सविस्तर यावरती चर्चा केलेली आहे. त्यांचं लक्ष आहे की कोणत्या प्रभागामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम चालू आहे, कोणत्या विधानसभेमध्ये आपण जागा मागू शकतो. त्यामुळे येणारा हा काळ जो आहे रिपब्लिकन पक्षाची कार्यकारिणी हे सर्व सीट मागणार आहे आणि त्यामध्ये आमचा गोरेगावसुद्धा प्राधान्याने अग्रेसर असेल आणि त्यामध्ये गोरेगावच्यासुद्धा जागा आमची.
गोरेगावातली नक्की कोणती जागा तुम्ही म्हणजे पूर्व पश्चिम?
गोरेगावमध्ये आम्ही 2 जागेवरती दावा तर नक्कीच करणार आहोत. आपल्याला कल्पना असेल 227 वार्डापैकी 236 जेव्हा वार्ड झाले त्यावेळेस 60 नंबर जो वार्ड झाला होता, आता पूर्वीचा 57 म्हणजे आताचा 57 तो मागासवर्गीय समाजासाठी राखीव झाला होता. मग मागासवर्गीय जागेवरती आमचा प्राधान्याने हक्क असेल आणि ज्या क्षेत्रामध्ये आम्ही म्हणजे ज्या वार्डामध्ये काम करतो तो वार्ड क्रमांक 54 आहे आणि तिथे आम्ही घराघरामध्ये रिपब्लिकन पक्ष पोचवलेला आहे. त्यामुळे ह्या 2 जागेवरती आम्ही नक्कीच दावा करू.
सेंटिनलचा ब्रिज आहे हा महानगरपालिका काही दिवसांमध्ये काढणार आहे असं माहिती मिळते, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
धन्यवाद. तुम्ही चांगला प्रश्न विचारला उदयजी. गोरेगाव विधानसभेमध्ये ज्या ब्रिजला म्हणून आज 8 वर्षही नाही झाली, 6 ते 7 वर्ष, 7 वर्ष झाली आहे आणि 7 वर्षापूर्वी हा ब्रिज बनवला आहे. 27 कोटी रुपये त्याला खर्च झालेले आहेत आणि तो ब्रिज तोडायचा एकाएकी निर्णय घेत आहे. कशासाठी? तर फेस 2साठी जो कोस्टल मार्ग सागरी सेतू जाणार आहे त्यासाठी तुम्ही तो ब्रिज तोडणार आहोत. मग आमचा प्रश्न असा आहे की त्यावेळेस तुम्हाला कल्पना आली नाही का? मग खेदाने सांगावं लागतं की त्या इंग्रजाचा तुम्ही विचार करा, ज्यांनी 100 वर्षानंतर काय व्हायला पाहिजे, 100 वर्षाचा इतिहास करून ह्या मुंबईची त्यांनी बांधणी केली. मग खेदाने बोलावं लागेल, तुम्ही त्या इंग्रजाकडून काहीतरी शिकायला पाहिजे. 7 वर्षानंतर काय घडणार आहे? इथनं सागरी सेतूसाठी हा उड्डाणपूल DP plan असतो, प्लॅनिंग कमिशन असतं किंवा तुमचं महानगरपालिकेचं प्लॅनिंगचं विभाग आहे.
डीपी प्लॅन असतो.
मग तेव्हा तुम्हाला कळालं नाही का हा उड्डाणपूल आपल्याला तोडावं लागेल? 27 कोटी त्या काळचे, 7 वर्षा अगोदरचे, आत्ताचे किती? आता पैशाचं जाऊ द्या, तो ब्रिज बनताना, तो उड्डाणपूल बनताना ह्या गोरेगावकरांनी किती वेदना सहन केलेल्या आहेत. मग ट्रॅफिक वाहतुकीचे प्रश्न असतील, धुळीचा प्रश्न असेल, म्हणजे मरणयातना सोसल्या गोरेगावकरांनी.
बरोबर.
त्याच वेळेस जर तुम्ही ह्या प्लॅनिंग केला असता तर आम्हाला आज जर ब्रिज तोडायचा म्हणला तो काही एका दिवसात तुटणार आहे का?
परत त्या मरण यातना गोरेगावकरांनी का सहन करायच्या? माझी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेला विनंती केलेली आहे, विनंती वजा इशारा दिलेला आहे, तुम्ही हा प्लॅन बदली करा. जे काही तुमचं सागरी सेतूचं जे काही संबंधित अधिकारी असतील त्यांना सांगा की याला विरोध आहे, रिपब्लिकन पक्षाचा विरोध आहे. अन्य पक्षांनीसुद्धा विरोध केलेला आहे, परंतु रिपब्लिकन पक्षसुद्धा या गोष्टीचा विरोध करतो. महानगरपालिकेच्या या ढिसाळ कार्यक्रमाचा असला विकास नको आहे आम्हाला.
याबद्दल तुम्ही जे म्हणजे सहाय्यक आयुक्तांचे जे वरिष्ठ आहेत, म्हणजे DMC commissioner साहेब यांच्याशी काय बोलून भेटण्याचा प्रयत्न केला?
नाही, आम्ही लेखी निवेदन आम्ही DMCला सुद्धा मी लेखी निवेदन दिलेलं आहे, सहाय्यक आयुक्तांना सुद्धा लेखी निवेदन दिलेलं आहे. आम्ही आंदोलनही करणार होतो, परंतु आता दहीहंडी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी, येणारा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि गणपती ह्या काळामध्ये धार्मिक सण येत आहेत, त्यामुळे आम्ही आंदोलन केलं नाही.
गणेश.
परंतु दहीहंडीच्या नंतर नक्कीच आम्ही एक आंदोलन त्या ब्रिजच्या संदर्भात करणार आहोत.
धन्यवाद.